नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी शाश्वत व्यवस्था उभारणार, 5 वर्षात 25,000 कोटी खर्च करणार मुख्यमंत्री. दुबार पेरणीचं संकट आल्यास राज्य सरकार प्रति हेक्टर 1,500 रुपयांची मदत करणार. कर्जमाफीबद्दल मुख्यमंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्याने विरोधकांचा सभात्याग. महाराष्ट्र मासेमारी सुधारणा विधेयक विधानपरिषदेत मंजूर. देशात खरीप हंगामात तेलबिया आणि कडधान्याचं विक्रमी उत्पादन होण्याचा अंदाज. कामगार कायद्यातले बदल कामगार संघटनांच्या सहमतीनेच करणार, पंतप्रधानांचं आश्वासन. विरोधकांच्या सूचनांचं स्वागतच, मात्र संसदेच्या अधिवेशनाचा वेळ जनतेच्या प्रश्नांसाठी वापरण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आणि सराफ आणि छोट्या गुंतवणूकदारांकडून मागणीत घट झाल्याने सोन्याच्या भावात मोठी घसरण. नमस्कार. बातम्या विस्ताराने. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही तर कर्जमुक्ती देणारी कायमस्वरूपी व्यवस्था उभारणं गरजेचं आहे. ही व्यवस्था अनेक वर्षात उभारली गेली नसल्यामुळेच शेतकऱ्यांवर हलाखीची परिस्थिती आली आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केलं. विधानसभेत शेतकऱ्यांच्या सद्यस्थितीबाबत झालेल्या चर्चेला त्यांनी उत्तर दिलं. या सरकारने सत्तेवर आल्यापासून गेल्या 8 महिन्यात शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी अनेक पावलं उचलली असं सांगत मुख्यमंत्र्यांनी विविध योजनांची जंत्री आपल्या भाषणात दिली. शेती विकासासाठी येत्या 5 वर्षात 25,000 कोटी रुपये खर्च करून या निधीसाठी गरज पडल्यास करही आकारला जाईल असं मुख्यमंत्री म्हणाले. जलयुक्त शिवार ही योजना आधीच्या सरकारने राबवली नाही, मात्र युती सरकारने केवळ 8 महिन्यात 86,857 जलयुक्त शिवाराची कामं पूर्ण केली. लोकसहभागातून 4,347 शेततळी बांधली. या योजनेच्या अंमलबजावणीचं विरोधकांनीही कौतुक केल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
केवळ कर्जमाफी केली की काय अवस्था होते हे आपण या ठिकाणी बघितलं आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आमच्या काही मित्रांनी जी कर्जमुक्तीची या ठिकाणी मागणी केली ना, ती बरोबर आहे अध्यक्ष महोदय. कर्जमाफीने होणार नाही. शेतकऱ्याला कर्जमुक्त करायचं असेल अध्यक्ष महोदय, तर ज्यावेळेस त्याचा सातबारा कोरा होतो ना, त्यानंतर तो पुन्हा कर्जबाजारी होणार नाही, याकरता जर व्यवस्था उभ्या केल्या तर खऱ्या अर्थानं शेतकरी आपल्या पायावर उभा राहू शकतो.
राज्याच्या एकूण शेतीपैकी 76% खरीपाच्या पेरण्या पूर्ण झाल्या असून येत्या 31 तारखेपर्यंत पाऊस पडला नाही तर 27 लाख हेक्टर जमिनीवर दुबार पेरणीचं संकट उभं राहील, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्याच्या शेतीची सद्यस्थिती आणि ही स्थिती उत्पन्न होण्यास झालेल्या कारणांची मीमांसा मुख्यमंत्र्यांनी सुमारे 2 तास चाललेल्या आपल्या भाषणात केली. दुबार पेरणीची वेळ आल्यास शेतकऱ्याला 2 हेक्टरपर्यंत प्रति हेक्टरी 1500 रुपये बियाणांसाठीचं अनुदान दिलं जाईल. ही रक्कम त्यांच्या खात्यात थेट जमा करण्यात येईल आणि त्यासाठी 360 कोटींचं नियोजन करण्यात आलं आहे. राज्यात 11 जिल्ह्यांमध्ये 50% कमी पाऊस झाला आहे, तर उर्वरित 19 जिल्ह्यात आजवर 55% पाऊस झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात दिली. आघाडी सरकारने तयार केलेल्या शेतीच्या विविध अभ्यास समित्यांनी केलेल्या शिफारसी गेल्या 15 वर्षात लागू न झाल्यानेच शेतकऱ्यांची अवस्था आज बिकट झाल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. 2 लाख शेतकऱ्यांनी आघाडी सरकारच्या काळात कृषी पंपासाठी पैसे भरले, मात्र त्यांना अद्याप कृषी पंप मिळालेले नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांवर हलाखीची वेळ आली आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
93,216, 1 लाख शेतकऱ्याला वीज पंपापासून तुम्ही वंचित ठेवलं. 1 लाख शेतकऱ्यांना ज्यांनी पैसे भरले आहेत आणि किती वर्षापासून भरले आहेत? 13,215 केसेस अध्यक्ष महोदय या 3 वर्षापासून जास्त कालावधी करता, आणि अध्यक्ष महोदय विदर्भामध्ये 20,000 केसेस या 3 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून पेंडिंग आहे.
कर्जमाफीऐवजी कर्जमुक्तीची मागणीच योग्य असून शेतकऱ्यांना सक्षम करणं गरजेचं आहे. 2008 साली कर्जमाफी दिल्यानंतरही राज्यात 9,614 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. याकडे लक्ष वेधत कर्जमाफी हा एकमेव उपाय नसल्याचं ते म्हणाले. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या एकूण 60 लाख शेतकऱ्यांपैकी 35 लाख शेतकऱ्यांनी कर्जच घेतलेलं नाही, त्यामुळे त्यांना कर्जमाफीचा काय उपयोग होणार आहे, असा सवाल मुख्यमंत्र्यांनी यावेळी केला. सध्या राज्यातल्या 20,000 शेतकऱ्यांच्या 6,000 कोटी रुपये कर्जाचं पुनर्गठन करण्यात आलं आहे. गेल्या 3 वर्षात विदर्भ आणि मराठवाड्यात 2,15,000 हेक्टर जमिनीत 7,187 कोटी रुपये खर्च करून सिंचन क्षमता तयार केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली.
शेतकऱ्याला पाणी द्यायचं, शेतकऱ्याला वीज द्यायची, शेतकऱ्याला ठिबक सिंचनाची व्यवस्था द्यायची, जे जे वेगवेगळ्या कमिटीने सांगितलं ते ते करण्याचं काम या ठिकाणी अध्यक्ष महोदय आम्ही निश्चितपणे करतो.
दुधाला हमीभाव, उसाच्या FRPसाठी कायद्यात बदल, 14 जिल्ह्यातल्या 22 लाख शेतकऱ्यांना अन्न सुरक्षेचा लाभ, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी टेक्स्टाईल पार्क तसंच कोकणात जागतिक दर्जाचा निर्यातक्षम आंबा प्रक्रिया उद्योग सुरू करणं आदी अनेक उपाययोजना करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात केली. शेतकऱ्यांसाठी विरोधक हमीभावाची मागणी करतात, मात्र हा हमीभाव सुरक्षित राहावा याची काळजी मोदी सरकारनेच घेतली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
WTOच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा सगळ्या देशांनी ॲग्री केलं आणि ट्रेड फॅसिलिटेशन ॲग्रीमेंट मधनं भारत बाहेर पडला, त्याला सगळ्यांनी मान्यता दिली. म्हणून आज हमीभावाच्या गोष्टी तुम्ही इथे करून राहिल्यात. अरे त्या शेतकऱ्याचा हमीभाव WTO मध्ये गहाण टाकला आणि आज आम्हाला हमीभावाबद्दल तुम्ही शिकवतात. कधीतरी याचं आत्मचिंतन करा अध्यक्ष महोदय.
शेतकऱ्याला जी बँक कर्ज देणार नाही तिच्याविरुद्ध FIR दाखल केला जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याचं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. मात्र मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीची अपेक्षित घोषणा न केल्यामुळे विरोधकांनी सरकारविरोधी घोषणा देत सभात्याग केला असं आमचे प्रतिनिधी नाना मेश्राम यांनी कळवलं आहे. विधानपरिषदेत आज मुंबई पुणे द्रुतगती मार्गावर काल झालेल्या अपघाताविषयी काँग्रेसचे संजय दत्त यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित केला. भविष्यात द्रुतगती मार्गावर असे अपघात झाल्यास टोल वसूल करणाऱ्यांना संबंधित कंपनीकडून नुकसान भरपाई वसूल करावी असे निर्देश विधानपरिषदेच्या सभापतींनी यावेळी दिले. या द्रुतगती मार्गाची डागडुजी करण्याची जबाबदारी RIB कंपनीचीच आहे, त्यामुळे असे अपघात वारंवार घडत असले तर त्यासाठी कंपनीला जबाबदार धरावं असंही सभापती म्हणाले, असं आमचे प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. दरम्यान शेतकऱ्याचा विश्वासघात केलेल्या सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा काँग्रेसने विधिमंडळाच्या प्रांगणात दिल्या. महाराष्ट्र मासेमारीबाबत सुधारणा विधेयक विधानपरिषदेत आज मंजूर झालं. यामुळे आता ग्रामपंचायतीच्या अंतर्गत येणाऱ्या 100 हेक्टर क्षेत्रफळाच्या तलावात मासेमारी करण्याचा ठेका देण्याचे अधिकार ग्रामपंचायतींना मिळणार आहेत. तसंच या तलावांच्या डागडुगीची जबाबदारी जिल्हा परिषदेची असल्याचं मत्स्य व्यवसाय विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी सांगितलं. राज्यातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांसंदर्भात राज्य शासनाने घेतलेली भूमिका या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार श्यामसुंदर सोन्नार आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. तेव्हा 9:30च्या बातमीपत्रात सर आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
सर, आज विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात जी काही आपली भूमिका मांडली, जे काही वास्तव उभं केलं, याबद्दल आपण एक पत्रकार या नात्याने काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये यावर्षी दुष्काळाची जी परिस्थिती आहे ती फार गंभीर आहे. यावर्षी गंभीर आहे म्हणायचे कारण असं की गेली सलग 3 वर्षे महाराष्ट्रातल्या विविध भागामध्ये दुष्काळ पडतो आणि त्याच्यामधला मराठवाडा हा जो क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये चौथं वर्ष दुष्काळ पडतोय आणि त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी खरं तर सुरुवातीला जी प्रेस झाली होती अधिवेशनाच्या अगोदरसुद्धा त्यावेळी सांगितलं होतं की यावेळेला पाऊस जरी मध्ये पडला तरी पुन्हा लांबण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे दुबार पेरणीचं संकट येऊ शकतं. आज जर आपण एकंदर परिस्थिती पाहिली तर ते संकट पूर्णपणे सत्यामध्ये उतरताना आपल्याला दिसतंय. म्हणजे अनेक ठिकाणी पेरणी झालेली नाही, काही ठिकाणी पेरणी झाली तिथलं पीक करपू लागलेलं आहे आणि अशा वेळेला विधानसभेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये हा प्रश्न येणं स्वाभाविक होतं. विरोधकांनी त्या संदर्भात 2-4 दिवस गेली चर्चा केली आणि त्याचं मुख्यमंत्र्यांनी आज उत्तर दिलेलं आहे. हे उत्तर देत असताना विरोधकांनी जे जे प्रश्न उपस्थित केले होते त्या प्रत्येक प्रश्नाला मुख्यमंत्र्यांनी उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
हां,
मग ते राजकीय स्वरूपाचे प्रश्न असोत किंवा शेतकऱ्यांच्या संबंधित प्रश्न असोत, त्या प्रत्येक प्रश्नाला मुख्यमंत्र्यांनी मात्र आज अत्यंत कौशल्यानं तिथं उत्तर दिलेलं दिसते आपल्याला.
म्हणजे परिस्थिती अतिशय चांगली हाताळली.
हां, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आपल्या पक्षाची बाजू आणि सरकारची बाजू अत्यंत सक्षमपणे मांडलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी ज्या काही पुढच्या 5 वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आपण आणणार आहोत त्या सगळ्या योजनांची सुद्धा या ठिकाणी नीट प्रकारे अशी मांडणी केलेली आहे. मला आजच्या मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये एक फार महत्त्वाचं वाटलं की त्यांनी सांगताना एक गोष्ट सांगितली की त्याचा पुढे आपल्याला उल्लेख पण येऊ शकतो की केवळ कर्जमाफी देऊन, केवळ एखादं पॅकेज देऊन, केवळ एखादी मदत देऊन ह्या आत्महत्या रोखता येत नाहीत.
म्हणजे वरवरची मलमपट्टी नको, त्याच्यावर ठोस उपाययोजना हवी.
आणि त्याच्याही पलीकडे जाऊन दुसरी गोष्ट अशी असते की संकटामध्ये सापडलेला शेतकरी असेल किंवा संकटामध्ये सापडलेली इतर व्यक्ती असेल, अशा व्यक्तीला आपल्या मागं कुणीतरी उभं आहे आणि आपल्याला आधार देणारं कुणीतरी उभं आहे अशा प्रकारची ज्यावेळेला भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होते त्यावेळेला त्याच्यापासून परावृत्त होऊ शकतात असं लक्षात येतं. पण ज्यावेळेला आपण संकटामध्ये पडलेलो आहे आणि आपल्या मागं कुणीच नाही अशी निराशेची भावना असते त्यावेळेला मात्र ती व्यक्ती मृत्यूला कवटाळू शकते. इथे मुख्यमंत्र्यांनी एक फार चांगलं आवाहन केलं मगाशी आपल्या भाषणाचा समारोप करत असताना त्यांनी सर्वांना आवाहन केलेलं आहे. हे खरं आव्हान आपल्या शहरी मंडळीसाठी, विशेषतः जे काही थोडं प्रबोधन क्षेत्रामध्ये असणारी मंडळी आहेत, मग ते पत्रकार असतील, ते साहित्यिक असतील, कारण अलीकडे सोशल मीडियासारख्या विभागातून फार मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होते. आता आपण पाहतो की ते जे काही विरोधकांनी चित्र उभं केलं त्याचं फार मोठं चित्र प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून बाहेर पडलं की काही सरकार करत नाही आणि अशा वेळेला शेतकरी आता वाऱ्यावर पडलेला आहे.
म्हणजे प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे याचा अभ्यास न करता मिळाली बातमी केली ब्रेकिंग न्यूज.
नाही नाही, तसं पण नाही म्हणता येणार, कारण जे ते आपल्या आपल्या भूमिकेमध्ये बरोबर असतात. वर्तमानपत्रामध्ये असो की सोशल मीडियावर असो किंवा आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर असो, त्यांना माझं चॅनल कसं लोकांसमोर नीट जाईल, माझी बातमी कशी लोकांसमोर नीट पोहोचेल अशा भावनेतून त्यांनी केलेली ते त्यांच्या जागेवर योग्य असतात. पण त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेला आपण समाज म्हणून, या समाजाचा घटक म्हणून विचार करू लागतो त्यावेळेला मात्र या समाजाला इजा पोहोचणार नाही किंवा त्याचं नुकसान होणार नाही अशा भूमिकेतून आपण वावरलं पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेला प्रत्येकाने आपली भूमिका मी निभवत असताना, म्हणून ती मी मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करेल की मी एक शेतकऱ्याच्या आत्महत्येवरच केलेली कविता होती, खूप ती व्हायरल झाली, पण त्याच्यामधला शेवट मुख्यमंत्र्यांनी आज एक उदाहरण सांगितलं म्हणून मला तो मुद्दा मी या ठिकाणी नमूद करावा असं वाटतो की त्यांनी एका शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्याच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी मुख्यमंत्री तिथे पोहोचले आणि त्याच्यानंतरही एक स्त्रीनं त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याच्या पत्नीने आत्महत्या केली.
बरोबर
याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी अत्यंत खेद व्यक्त केला, कारण त्याच्यावरून फार मोठं विरोधकांनी राजकारण केलं होतं.
बरोबर
तर अशा वेळेला अशी जी स्त्री मागे राहिलेली तर ती थोडी खंबीर उभी राहिली पाहिजे. म्हणून धनी जरी गेलं तरी मी नाही हारायची आणि करून पोरकं पोरांना मी नाही मारायची, ही जी तिच्यामधली भावना आहे ना, ही भावना मागं राहिलेल्या कुटुंबाच्या मनामध्ये निर्माण करण्याची आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात ह्या एकूण चर्चेचा गोषवारा असा आहे की ह्या ज्या संकटात सापडलेली ही जी शेतकरी मंडळी आहे त्यांना शहरी असो, ग्रामीण असो, सुशिक्षित असो, अशिक्षित असो, सर्वांनी त्यांच्या दुःखात आपण आहोत, बाकी सगळी मंडळी आपल्या पाठीमागे आहे, ही भावना व्यक्त करणं आणि ती प्रत्यक्षात मनात ठेवणं ही अतिशय त्यांना धीर देणारी बाब ठरू शकेल. सर, मला असं विचारायचं आहे की 2008 साली सुद्धा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी झाली होती, पण त्यानंतरही त्यांच्या आत्महत्या आणि त्यानंतर त्यांची परिस्थिती यात काही फार सुधारणा झाली नाही. आज मुख्यमंत्र्यांनी या सर्व परिस्थितीवर अतिशय प्रखर असा प्रकाशझोत टाकला आणि सर्वांच्या निदर्शनाला 2008 नंतर आतापर्यंत झालेली परिस्थिती आणि असलेला वास्तव समोर आणून दिलं. मला असं विचारायचं आहे, मग विरोधकांनी कर्जमाफीची जी भूमिका घेतली होती, जी आक्रमक भूमिका घेतली होती, ती केवळ राजकारण म्हणून होती का ह्या सगळ्या परिस्थितीकडे डोळेझाक म्हणून होती?
मगाशी आपल्या चर्चेची सुरुवात करतानाच आपण म्हणालो की शेतकऱ्यांना फक्त कर्जमाफी देऊन किंवा एखादं पॅकेज देऊन आत्महत्या थांबणार नाही, पण विरोधकांनी घेतलेली भूमिका होती ती मगाशी ते म्हणताना आपण नमूद केलं मी की तेही त्यांच्या जागेवर योग्य होते, कारण सरकारमध्ये असताना विरोधक आणि सरकार या दोघांना आपल्या आपल्या जागेवर ठाम राहावं लागतं. सरकारकडून ज्या काही योजना आहेत त्या योजना नीट मंजूर करून घेणं, ते लोकांपर्यंत पोहोचवणं आणि त्यासाठी संसदीय वेगवेगळ्या प्रकारच्या आयुधांचा वापर करणं हे विरोधकांचं कर्तव्य असतं. आणि मला वाटतं त्या कर्तव्याला जागून विरोधकांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कसं काय आपल्याला टाकता येईल या भूमिकेतून त्यांनी जी घेतलेली भूमिका होती ती त्यांच्या पातळीवर विरोधक म्हणून ती योग्य होती. आणि मुख्यमंत्र्यांनी आज त्यांच्या पातळीवर जी उत्तरं दिलेली आहेत ती सरकार म्हणून दिलेली उत्तरं ही योग्य आहेत. अगदी गेल्या वर्षी मुख्यमंत्री या बाजूला होते तरी आज जे विरोधक बोलत होते तेच ते बोलत होते, म्हणजे त्याच्यामध्ये सरकार म्हणून बोलणं असतं त्याच वेळेला आणि हे विरोधक म्हणून बोलणं असतं, म्हणून त्या दोघांनी आपल्या आपल्या जागेवर निभावलेली भूमिका आहे ती अत्यंत योग्य असं मला वाटतं.
बरोबर आहे. पण आजच्या या एकूण 2 तासाच्या आपल्या प्रदीर्घ भाषणात मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीपेक्षा, कर्जमाफी ही तात्पुरती, आता कर्ज दिलं पुढच्या वर्षी परत त्यांच्या अडचणी उभ्या राहणार आहेत, त्याऐवजी ठाम अशी उपाययोजना करायला हवी. त्यांनी ही जी म्हटलं की उपाययोजना करायला हवी, शाश्वत उपाययोजना करायला हवी, कायमस्वरूपी उपाययोजना कोणती असावी असं आपल्याला वाटतं, किंवा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनात ही जी शाश्वत उपाययोजना ते म्हणत आहेत ती काय असावी असं आपल्याला वाटतं?
नाही, या मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेला सरकारचं सूत्र हातामध्ये घेतली आणि त्याच्यानंतर जी काही या संत एकंदर ते विदर्भामधले आहेत, त्याच्यामुळे तिथले प्रश्न एकंदर सिंचनाचे त्यांना खूप चांगल्या प्रकारचे माहिती आहेत आणि त्याच्यामुळेच त्यांनी की अत्यंत लोकांना उपयुक्त असणारी ही छोटे छोटे धरणं जे काही जलयुक्त शिवारच्या माध्यमातून उभे केलेले आहेत, ही खूप लॉंग टर्म अशा प्रकारची योजना आहे. त्याच्यामुळे छोटी धरणं असतील, छोटी तलाव असतील, स्प्रिंकलिंग जे आहेत, ठिबक सिंचन जे आहे ते कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्र, शेततळी आहेत, कमी पाण्यामध्ये कमी पैशामध्ये एक पाण्याचा साठा निर्माण होईल आणि तो लगेच शेतकऱ्यांना उपयुक्त होईल अशा प्रकारची ही योजना आहे.
शेततळी आहे.
आणि जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून ही लोकसहभागातून पुन्हा आहे आणि या लोकसहभागातून असल्यामुळे त्याला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो. तिथले गावकरी त्याला चांगला प्रतिसाद देतात आणि ज्या खरा लोकप्रतिनिधींना, मग ते सत्ताधारी पक्षातले असोत की विरोधी पक्षातले असोत, मुख्यमंत्र्यांनी मगाशी अत्यंत अभिमानानं उल्लेख केला की या योजनेमध्ये विरोधी पक्षाचे सुद्धा काही आमदार फार मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत आहेत आणि त्या आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त सिंचन क्षेत्र कसं वाढेल त्यासाठी प्रयत्न करतायत. मला वाटतं ही जी योजना आहे ती लॉंग टर्म शेतकऱ्यांच्या उपयुक्त ठरेल. मात्र जे काही जलतज्ञ राजेंद्र सिंहजी यांनी एक व्यक्त केलेली भीती होती की या ज्या सगळ्या योजना आहेत ते पुढे पुढे त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हिताच्या होऊ शकतात, ही जी काळजी मुख्यमंत्री सध्या घेत आहेत ती जर त्यांनी कायम घेतली तर नक्कीच पुढच्या 5 वर्षामध्ये इथल्या काही सिंचन क्षेत्रामध्ये बदल होऊ शकतो असं मला वाटतं.
बरोबर. अगदी जाता जाता एक प्रश्न असा की आज शेतकऱ्यांची जी राज्यातली परिस्थिती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेत आपल्या सर्वांच्या समोर मांडली, सरकारने घेतलेलं हे जे आता धोरण आहे किंवा सरकार ज्या योजना आखतंय यामध्ये अजून काय बदल तुम्हाला त्यांनी करावेत असं वाटतं किंवा काय अपेक्षित आहेत की जेणेकरून त्यांच्या ह्या वाटचालीला यशही मिळेल आणि शेतकऱ्यांच्या परिस्थितीतही मूलभूत बदल होतील?
जे लॉंग टर्म योजनाच्या बाबतीत आहे, मुख्यमंत्र्यांनी आपली योजना अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितलेली आहे. खरं तर सुरुवातीला सुद्धा मांडताना मांडायला पाहिजे होतं की आज मुख्यमंत्र्यांनी दिलेले जे उत्तर आहे ते दीर्घकालीन योजनांसाठी आणि विरोधकांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या विरोधकांच्या प्रत्येक प्रश्नासाठी हे योग्य तऱ्हेने दिलेलं असलं तरी आजही महाराष्ट्रामध्ये एकंदर धास्तावल्याची परिस्थिती आहे. ती या धास्तावल्याच्या परिस्थितीमध्ये लगेच लोकांना काहीतरी आधार मिळणं गरजेचं होतं. 1,500 रुपयाची जी काही हेक्टरी पुनर्पेरणीसाठी जी योजना घोषित केली मुख्यमंत्र्यांनी, मला वाटतं की पुनर्विचार त्याचा करावा, कारण उद्याच त्यांना विधान परिषदेमध्ये सुद्धा उत्तर द्यायचं आहे, तिथं ते आपली सुधारणा करू शकतात आणि याबाबत थोडंसं जर ती निधी वाढवला, दुबार पेरणीसाठी आम्ही तुमच्या समोर सोबत आहोत, ही जर भूमिका शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली तर शेतकऱ्यांना चांगला आधार मिळू शकतो असं मला वाटतं.
सोन्नर साहेब, आपण आलात आणि आज मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या भाषणाच्या संदर्भात आणि शेतकऱ्यांच्या सद्यस्थिती संदर्भात जी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
वळूया पुढच्या बातम्यांकडे.
यंदाच्या खरीप हंगामात देशात डाळी, तेलबिया आणि कडधान्याचं विक्रमी उत्पादन होईल असा अंदाज कृषी मंत्रालयाने व्यक्त केला आहे. यंदा अद्याप सरासरीच्या तुलनेत कमी पाऊस झाला असला तरीही या पिकांच्या लागवडीचं क्षेत्र वाढल्यामुळे विक्रमी उत्पादन होईल अशी आशा असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधा मोहन सिंग यांनी वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं. अपुऱ्या पावसामुळे उद्भवणाऱ्या संकटांचा सामना करण्यासाठी सरकारने तयारी केली आहे अशी माहितीही त्यांनी दिली. या खरीप हंगामात आतापर्यंत कडधान्याचं लागवड क्षेत्र 5.59 दशलक्ष हेक्टरनी वाढलं आहे. तर तेलबिया आणि तृणधान्याच्या लागवड क्षेत्रातही मोठी वाढ झाली आहे. सरकारने किमान हमीभाव वाढवल्यामुळे तसंच इतर उपाययोजनांमुळे या पिकांची लागवड करण्याकडे शेतकऱ्यांचा कल असल्याचं कृषी मंत्री म्हणाले. कामगार कायद्यातल्या सुधारणा आणि बदल कामगार संघटनांच्या सहमतीने त्यांना विश्वासात घेऊन आणि त्यांच्याशी सल्लामसलतीनंतरच केले जातील अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. नवी दिल्लीत 46व्या 2 दिवसीय कामगार परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. विविध कामगार संघटनांचा या कायद्याला विरोध असल्याच्या पार्श्वभूमीवर ते बोलत होते. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या अध्यक्षतेखालची उच्चस्तरीय समिती कामगार संघटनांशी चर्चा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. कामगारांची सामाजिक सुरक्षा हे सरकारचं उत्तरदायित्व असून सर्वांनी त्यासाठी सहकार्य करावं असं आवाहनही त्यांनी केलं. देशातले कामगार असमाधानी असतील तर देश सुखात राहू शकणार नाही असं पंतप्रधान म्हणाले. अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी गुंतवणूक महत्त्वाची असून गुंतवणुकीचा ओघ थांबला तर आर्थिक व्यवहार ठप्प होऊन रोजगार निर्मितीला धोका पोहोचतो असं मत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी श्रम परिषदेत व्यक्त केलं. या परिषदेत असंघटित तसंच संघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षा, बोनस कायद्यात सुधारणा अशा मुद्द्यांवर चर्चा होईल. पंतप्रधानांनी या श्रम परिषदेत राष्ट्रीय करिअर सेवा पोर्टल राष्ट्राला अर्पण केलं. हे पोर्टल म्हणजे ऑनलाईन एम्प्लॉयमेंट एक्सचेंज अर्थात रोजगार केंद्र आहे, ज्यामुळे रोजगार पुरवणारे आणि मिळवणारे एकत्रित येणार आहेत. त्यामुळे देशभरातल्या नोंदणीकृत 2 लाख इच्छुकांना या सेवेअंतर्गत आणण्याचा या पोर्टलद्वारे प्रयत्न केला जाणार आहे. पदभरती, करिअर मार्गदर्शन, कौशल्य विकास, प्रशिक्षण, स्वयंरोजगार मार्गदर्शन अशा सेवा याद्वारे पुरवल्या जाणार आहेत. येत्या काही महिन्यात या सुविधा टप्प्याटप्प्याने पुरवल्या जातील. पंतप्रधानांनी यावेळी कर्मचारी राज्य विमा संघटनांच्या सुधारणा उपक्रमांचाही आरंभ केला आहे.
जनतेशी निगडीत प्रश्न आणि मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी संसदेचा बहुमूल्य वेळ वापरला जावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सर्वपक्षीय बैठकीत केलं. संसदेच्या उद्यापासून सुरू होणाऱ्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर आज सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, त्यात ते बोलत होते. विरोधकांनी दिलेल्या सर्व सूचनांचं स्वागत केलं जाईल असं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं. भूसंपादन विधेयक संमत करण्यासाठी सर्व पक्षांनी सहकार्य करावं असं पंतप्रधान म्हणाले. मात्र सद्यस्थितीतलं भूसंपादन विधेयक मान्य नसून त्यात दुरुस्ती केली जावी अशी प्रतिक्रिया संयुक्त जनता दलाचे अध्यक्ष शरद यादव यांनी या बैठकीनंतर दिली. समाजवादी पार्टीनेही या विधेयकाला विरोध दर्शवला आहे. याशिवाय मध्य प्रदेशातला व्यापम घोटाळा आणि ललित मोदी प्रकरणावरही संसदेत चर्चा करण्याची मागणी काँग्रेससह सर्व विरोधी पक्षांनी केली आहे. या दोन मुद्द्यांवर सरकारला घेरण्यासाठी विरोधकांनी पूर्ण तयारी केली असून त्यामुळे हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आहे. व्यापम आणि ललित मोदी प्रकरणाशी संबंधित भाजपा नेत्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय पक्षानं घेतला आहे. त्यामुळे या प्रश्नांना संसदेत सामोरं जाण्याची रणनीती पक्षाने आखली आहे. सराफ आणि छोट्या गुंतवणूकदारांकडून मागणीत घट झाल्यामुळे आज दिल्लीत सोन्याच्या भावाने 5 वर्षातला नीचांक गाठला आणि बंद होताना तो 2 वर्षातल्या नीचांकावर बंद झाला. सोन्याच्या भावात 300 रुपयांची घसरण होऊन तो प्रति 10 ग्रॅम 25,700 रुपये इतका झाला. चांदीच्या भावात प्रति किलो 150 रुपयांची घसरण होऊन तो 34,200 रुपये इतका झाला. IPL spot fixing प्रकरणी न्यायमूर्ती RM Lodha समितीने दिलेल्या निर्णयाचा अभ्यास करण्यासाठी BCCIने आज 4 सदस्यीय कार्यगट स्थापन केला. या समितीत माजी कर्णधार सौरव गांगुली, IPLचे अध्यक्ष राजीव शुक्ला, सचिव अनुराग ठाकूर आणि कोषाध्यक्ष अनिरुद्ध चौधरी यांचा समावेश आहे. BCCIचे कायदेतज्ञ UN Banerjee या कार्यगटाला सहाय्य करतील. न्यायमूर्ती लोढा यांनी या प्रकरणी गुरुनाथ मयप्पन आणि राज कुंद्रा यांना दोषी ठरवत क्रिकेट विश्वात आजीवन बंदी घातली आहे. तर चेन्नई सुपर किंग्ज आणि राजस्थान रॉयल्स या दोन संघांना 2 वर्षांसाठी बंदी घालण्यात आली आहे. हिंगोली जिल्ह्याला गेल्या 3 वर्षांपासून ओल्या किंवा कोरड्या दुष्काळाचा सामना करावा लागत आहे. यंदाही खरीपाच्या पेरण्या पावसाअभावी कोमेजून गेल्या आहेत आणि शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट ओढवलं आहे.
एक धान्य आम्ही वावरात टाकलं, आता घरात आम्हाला काही नाही. आता याची व्यवस्था कशी व्हावा?
आमच्या इथे 3 वर्षापासून सतत दुष्काळ पडत आहे, कधी ओला तर कधी वाळा. यामुळे आमच्यावर उपासमारीची वेळ आली.
जिल्ह्यात खरीपाचं क्षेत्र एकूण 3,80,000 हेक्टर आहे. त्यावर कापूस, सोयाबीन, हळद, मूग, उडीद, ज्वारी अशा पिकांची पेरणीही झाली आहे. मात्र पावसाअभावी पेरण्या धोक्यात आल्या आहेत. तसंच पावसाअभावी जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावत आहे. येत्या काही दिवसात पाऊस पडला नाही तर दुबार पेरण्यांसाठी पैसा कसा उभारायचा असा प्रश्न इथल्या शेतकऱ्यांना पडला आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32, किमान 26, नागपूर 28 आणि 24, पुणे 29 आणि 23, औरंगाबाद 30 आणि 25, नाशिक 25 आणि 22, कोल्हापूर 28 आणि 22, रत्नागिरी 31 आणि 25, सोलापूर 34 आणि 23 आणि अमरावती 26 आणि 22. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी शाश्वत व्यवस्था उभारणार, 5 वर्षात 25,000 कोटी खर्च करणार मुख्यमंत्री. दुबार पेरणीचं संकट आल्यास राज्य सरकार प्रति हेक्टर 1,500 रुपयांची मदत करणार. कर्जमाफीबद्दल मुख्यमंत्र्यांच्या उत्तराने समाधान न झाल्याने विरोधकांचा सभात्याग. महाराष्ट्र मासेमारी सुधारणा विधेयक विधानपरिषदेत मंजूर. देशात खरीप हंगामात तेलबिया आणि कडधान्याचं विक्रमी उत्पादन होण्याचा अंदाज. कामगार कायद्यातले बदल कामगार संघटनांच्या सहमतीनेच करणार, पंतप्रधानांचं आश्वासन. विरोधकांच्या सूचनांचं स्वागतच, मात्र संसदेच्या अधिवेशनाचा वेळ जनतेच्या प्रश्नांसाठी वापरण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. आणि सराफ आणि छोट्या गुंतवणूकदारांकडून मागणीत घट झाल्याने सोन्याच्या भावात मोठी घसरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.